तर आपल्या मार्केटची गल्ली आहे अक्कलकोटल्या. गुड इव्हनिंग एव्हरीवन. आणि आज आपण जो व्लॉग स्टार्ट करतोय तो खूप लेट करतोय, because आता 10:30 वाजलेत आणि सगळे इलेक्ट्रॉनिक्स जे आहेत ते मी लावलेत आता सध्या चार्जिंगला. आणि हा बघा आपला टॉप बॉक्स, आता ह्याला घेऊन चाललोय मी गाडीवर सेट करायला, कारण की उद्या धमाकेदार अशी राईड असणार आहे. आणि हा बघा गोप्रो पण आपला चार्ज होतोय. सगळं इकडे असं मेश झालं आहे because ते सगळं चार्जिंगला आहे, ते सगळं ऑन the process आहे. उद्यासाठी त्यांना सगळ्यांना प्रिपेअर्ड व्हायचं आहे. आणि एवढे सगळे जे मशिनरीज आहेत ना आणि हे जे टेक्निकल गोष्टी आहेत, ह्यांना कॅल्क्युलेट करून त्यांना चार्ज करणं हे सगळ्यात मोठं टास्क आहे. बट काही असो, पण जी राईड आहे ती खूप एक्सायटेड आणि खूप अवेटेड आहे. आणि विनीसुद्धा त्याच्यासाठी खूप एक्सायटेड होते. आम्ही दोघं चाललो आहे फक्त राईडला. तर आता जाऊ, टॉपबॉक्स सेट करू. Good morning everyone. आणि आता वाजले आहेत सकाळचे 6, ऑलमोस्ट 6 वाजलेत आणि आपण अजूनही निघालो नाही आहेत, कारण की 5:30ला निघायचं होतं. बट ठीक आहे, कारण की झोप पण पूर्ण झाली पाहिजे. पण आता आपण निघतोय आणि आता लवकरात लवकर आपल्याला निघावं लागेल आता. तर भेटूयात आपण डायरेक्टली आता बाईकवर. सो आपण आता डायरेक्ट बाईकनीच निघूयात, कारण की आता ऑलमोस्ट 6:18 झालेले आहेत आणि लवकरात लवकर पुणे क्रॉस करावं लागेल, कारण की आपण खूप लांब चाललो. आणि ऑन the way मी तुम्हाला सांगेल कुठे चाललो. Very good morning everyone. पूर्ण फॉग जमतोय काचेवर. आपण वाया ऐरोली निघतोय आणि आता दाखवतोय 8 hours 50 minutes to reach Akkalkot. आणि बाय the way आपण चाललो आहोत अक्कलकोटला. मी पहिलंच अनवील केलं. 4 वाजतील आपल्याला पोचायला, कारण की टोटल 9 आवर्सची जर्नी आहे. 9 आवर्स 50 मिनिट्स और 35 मिनिट्सची ही जर्नी आहे. पण श्री स्वामी समर्थ. काय ब्रिज किती छान दिसतोय, एकदम मोकळा. युजली तर इथे खूप ट्रॅफिक असते. फ्लॅमिंगो सिटीमध्ये तुमचं सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे, ऐरोली. आणि आता वाजले आहेत 6:40.
असा रस्ता मिळाला तर गाडी चालवायला काय मजा येईल. कारण की आता मला हिच्यामध्ये थोडं फ्युलिंग करायचं आहे, म्हणजे आहे तसं फ्युल, पण मध्ये एकदा करून घेऊ पनवेल क्रॉस केल्यावर. वाव, काय सूर्य दिसतोय, अमेझिंग. मी तर फर्स्ट टाइम असं म्हणजे एवढं क्लिअर समोरासमोर बघितलं. आणि आता जस्ट सूर्यदेव आलेले आहेत आणि आपण त्यांचं दर्शन घेऊन आपली राईड अजून चांगली होऊ दे हीच त्यांच्या चरणी प्रार्थना. पण मी सुपर एक्सायटेड आहे. खूप दिवसांनी माझी इच्छा होती की आपण अक्कलकोटला आपल्या बाईकने जाऊ आणि अक्कलकोट आपल्या घरापासून काहीतरी 440 किलोमीटर आहे. सो म्हणून एवढे तास लागणार आहेत तिथे पोहोचण्यासाठी. एक्सप्रेस हायवे आला आहे फायनली, पण आपण अलाउड नाही आहोत because of bike. पण आपण आरामात खालून ओल्ड पुणे हायवेवरून जाणार आहे. पण कसला सही दिसतो एक्सप्रेस हायवे, खूप मस्त. यशवंतराव चव्हाण द्रुतगती मार्ग. आणि हे जे ट्रकचा आवाज आहे ना, कट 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 कट, हा आवाज खूप दिवसापासून असं वाटत होतं यार बाईकने आपण निघूया कुठेतरी आणि असा आवाज एन्जॉय, हे आवाज वगैरे ऐकायला पण एन्जॉय वाटतं, एकदम बरं वाटतं. हां, पण ते डेली लाईफचं ट्रॅफिकमध्ये नाही हां, असं युजली आपण जेव्हा लॉंग राईडला जातो ना तेव्हा हे सगळं ऐकायला बरं वाटतं, कारण की आपल्याला एक फील येतो ना की येस आपण हायवेजने निघालो आहे, लांब चाललो आहे. असं खूप असतं माझ्या डोक्यात जेव्हा पण आपण ऑफिसमध्ये असतो. आणि because of office मला जास्ती व्लॉग्स करता येत नाही, पण मी ट्राय करत असतो की आपल्याला काही करून समहाव मॅनेज करून व्लॉग बनवत राहायला. जर तुम्ही असाच चांगला सपोर्ट केला ना तर आपण खूप सारे व्लॉग्स करू. Finally in Panvel. आता आपण जस्ट खंडाळा पूर्ण कंप्लीट होतोय, चढतच आहोत. आणि आता लोणावळ्याला जरा ब्रेकफास्टसाठी थांबू कामत हॉटेलला. या रस्त्यावर इतक्यांदा गेलोय ना, इतक्यांदा की मला समजतच नाही की तुम्हाला या रस्त्याने जाताना काय दाखवू काय. चार्जिंगला लावायचं आहे गोप्रो, तो सुद्धा लावून घेतो. वाव, आणि इतका विंड ब्लास्ट आहे ना, हे बघा, हे बघा बघा, गाडी हलते अक्षरशः. व्ह्यू म्हणजे पूर्ण धूक आहे, नाही तर तुम्हाला काय दिसणार पण नाही, इतका इतका फॉग जमलाय. पण लोणावळा फेवरेट प्लेस आहे यार, कधी पण असं आपल्याला वाटलं तर आपण इथे येऊ शकतो, एन्जॉय करू शकतो. आता आपण लवकर निघालोय म्हणून इकडे आता गर्दी नाही आहे, अदरवाईज हे रस्ता फुल ब्लॉक होतो, कारण की इकडे डायव्हर्जन दिलंय ना त्यांनी, ते लोक पळत नाही ती वेगळी गोष्ट आहे, पण आपण पळायचं आहे. आता 8:45 झालेत आणि आम्ही हॉटेल कामतला थांबलोय. कुमार रिसॉर्ट ना, कुमार रिसॉर्टला, सॉरी, म्हणजे ते कुमार, हे कामत आणि कुमारमध्ये इतकं कन्फ्युजन आहे ना.
कुमार कुमार.
पण आता मेन प्रॉब्लेम काय माहिती आहे, पुण्याचं ट्रॅफिक.
पुण्याचं ट्रॅफिक गेलं ना की पुणे मुंबई नाही, पुणे सोलापूर हायवे एकदम मस्त आहे एकदम. मी पनीर पराठा ऑर्डर केला आणि विनी तू मग मस्तपैकी फूड एन्जॉय करू, चाय पिऊ आणि आता नो ब्रेक.
साधा डोसा. ओनली जेवायला.
हा, आता ओनली जेवण. तिथे पनीर पराठा खरंच खूप छान मिळतो. आता मस्तपैकी ब्रेकफास्ट केला आणि आपण आता चाललो. बरं वाटतंय जरा थोडं खाल्ल्यावर, कारण की ना राईड करत असताना युजली मी कधी जास्त खात नाही. आणि आता तसंही वाजलेत बघा किती, नाही 9:24. सो ऑलमोस्ट आपल्याला पुणे क्रॉस करायला पाहिजे होतं ॲक्च्युली एवढ्या, पण राहू दे आता, कारण की विनी पण आहे सोबत, तर राईड आरामात करावं लागते. आणि प्लेझेंट ॲटमॉस्फिअर आहे, एकदम मस्त वाटतंय. अशा ॲटमॉस्फिअरला राईड करायला काय वाटत नाही. आता आपण देहू रोडला आहोत. Anyone from Pune watching, big thumbs up. आणि सबस्क्राईब करा, ते फ्री आहे, बिंदास करू शकता. <laughs> कोणी आहे का भोसरीचा? अरे भोसरीचा म्हणजे हे मेट्रो स्टेशन आहे, त्याचं नाव आहे भोसरी. काय नाव आहे यार, डेंजर <laughs> म्हणजे काही. आणि मकरंद अनासपुरेच्या पिक्चरमध्ये पण होतं ना, ते आठवलं मला हे बघून. अच्छा, म्हणजे ते इकडचं होतं काय? हे मंगळवार पेठ आहे. आता इथून लेफ्ट मारला आपण आणि वरून जो एक ब्रिज गेला तो डायरेक्ट पुणे सिटीसाठी. पण पुण्याच्या आउटस्कटने हा रोड बरा पडतो लवकर पुणे सोलापूर रोडला लागण्याकरता, नाही तर पुण्याचं ट्रॅफिक इथेच 2 तास गेले असते आपले. आता आपण थोड्या वेळातच पुणे सोलापूर रोडला टच होणार. विमाननगरमध्ये आहोत आपण आता सध्या. आता येरवडा येईल. हे काय मंगळवार पेठ मेट्रो स्टेशन. अरे जबरदस्त आहे यार. मला एकदा पुण्याच्या मेट्रोने खरंच travel करून बघायचं आहे. आणि जर तुम्हाला पण इच्छा असेल तर त्याच्यावर आपण ब्लॉग करू. हा, पण थंड वाटतं पुण्याला, खरंच खूप थंड आहे वाटतं. आता 10:30 वाजलेत ना, 11 वाजायला आले, तरीसुद्धा इथे एवढं थंड आहे. पुणे रेल्वे स्टेशन आणि त्याच्याच बाजूला माणिकचंद मेट्रो स्टेशन. आता आपल्याला थोड्याच वेळात राईट मारायचा आहे.
हे ट्रॅफिक कमी झालं पाहिजे. चला पटापट. आणि एक आहे, कारण आपण जेव्हा आता चाललो आहे लॉंग जर्नीला, आता अक्कलकोटला चाललो आहे म्हणूनच नाही बोलत आहे, पण आपण असं इन जनरली कुठे जात असेल ना, तर कुठेतरी रिक्षावर, कारवर नेहमी लिहिलेलं येतं श्री स्वामी समर्थ किंवा स्वामींची आकृती येते, तर जरा खूप दिलासा भेटतो. म्हणजे असं ते सोबतच आहेत असं थोडक्यात वाटतं आपल्याला. आता 11:23 झाले आणि आपण आता पुणे सोलापूर हायवेला लागलेलो आहोत. बरं वाटतं, एकदम मोकळा स्ट्रेट रोड आहे आता सोलापूरपर्यंत, नो वरीज. फक्त हे मध्ये मध्ये येतात ना गल्ली गोळ्यातून, त्यांच्याकडे लक्ष द्यावं लागतं बस. अदरवाईज काय सगळं छान. तर हे डिवायडरमधून जागा भेटली, या साईडने त्या साईडला चाललोय मी, तिथून मी इथे चाललोय, यांच्याकडे बस. More 4 hours 48 minutes to go. Reach time 4:12 दाखवत आहे, पण आता आपण मध्ये परत थांबणारच आहोत ना चहा वगैरे पिण्यासाठी. हा पाणी, एवढी थंडी आहे इथे तरीसुद्धा असं वाटतं की पाणी पिऊ, अजून पाणी पिऊ, काय माहिती. सोलापूर रोड एकदम मोकळा आहे, एकदम स्ट्रेट बाय स्ट्रेट आहे. आणि पहिले उर्दूवाडी येईल, मग इंदापूर येईल, मग मोहोळ येईल आणि मग सोलापूर, मग अक्कलकोट. अजून बरंच टाईम आहे, पण आपण ते कवर करूया. आणि आता असं आहे ना की मगाशीच थांबलेलो, त्याच्यानंतर मग आता काय थांबलो नाही आहे, तर जरा वेळ चांगला एक स्ट्रेच मला कंप्लीट करायचा आहे. तो स्ट्रेच कंप्लीट झाला की मग कुठेतरी जेवायलाच थांबू, कारण की एकदा जेवलं ना, थोडं रिलॅक्स झाली ना बॉडी, तर मग परत ही रिदम आहे ना जी आता आपल्याला लागले बाईक चालवताना, ती रिदम पकडायला थोडा वेळ लागतो ना, म्हणून लवकर जेवायला थांबत नाही. आणि मला मेन गोष्ट म्हणजे ना, जेव्हा लॉंग राईडला जातो आपण तेव्हा मला मेन मुळात जेवणच जास्त जात नाही, काय माहिती नाही का. असं तुमच्याबरोबर होतं तर मला नक्की कमेंट करून सांगा. हां, कारमधून जात असताना बट ऑब्विसली सगळेच खातात, पण असं बाय रोड नाही जमत मला.
आणि इकडे खूप ढाबेज पण आहेत असे. आणि आपली ठाणे टू अक्कलकोट पदयात्रा सुद्धा जाते. आता जेव्हा डिसेंबर महिन्यामध्ये सप्ताह असेल ना आपल्या मठात, तो सप्ताह झाल्यानंतर जे एक महिन्याच्या 15-20 दिवसाच्या गॅपनंतर पदयात्रा निघते ठाणे टू अक्कलकोट. सगळे लोक असे चालत निघतात, पण आपल्याला एवढे दिवस सुट्टी देत नाही, तर त्यामुळे आम्ही डायरेक्ट लास्टच्या 2 दिवस आधी येतो किंवा 1 दिवस आधी, जसं स्केड्यूल असेल त्याप्रमाणे. मग आम्ही सगळे ट्रेनने येतो सगळे मठातले. खूप एक वेगळी मजा आहे हो. आणि मठातल्या तुम्ही पण कुठल्या मठात जात असाल स्वामींच्या, तर तुम्हालाही माहिती आहे मठातलं एक फॅमिली वेगळी असते आपली, ती ॲटोमॅटिकली एस्टॅब्लिश झाली असते स्वामींमुळे. आता प्रॉपर आपण असं टोल क्रॉस केला आहे आणि किती मोठा टोल प्लाझा आहे यार, ऑसम वाटलं मला. झाडं लावलेत ना येल्लो रोडच्या मध्ये, खूप मस्त वाटतंय, मॅचिंग मॅचिंग. हो हो. आता आम्ही जस्ट भिगवणच्या थोडं आधीच आहोत. इथे फ्युल पेट्रोल भरण्यासाठी थांबलो होतो फ्युल पेट्रोल पंपला. आणि इथे चांगलं वॉशरूम वगैरे असतं. आणि कधी पण आपण लॉंग जर्नीला जातो ना, स्पेशली आपल्याबरोबर असं कोण लेडीज असेल तर असं पेट्रोल पंप साईडलाच थांबणं सेफ असतं. सो तिथे आलेलो, जरा थांबलं, जरा पाणी वगैरे पितो आणि मग परत बॅक टू the journey. कारण की अजून दोघांना, तुला भूक लागली विनी? मला पण अजून भूक लागलेली नाही आहे, पण सरप्रायझिंगली माझ्यासोबत हिला पण भूक नाही लागत आहे because of journey बहुतेक. कारण की जर्नीवर असताना आपल्याला हे वाटत नाही. आणि बाईक काय दिसते यार, बघा दाखवतो तुम्हाला, सुपर बाईक. पाणी पिणं खूप रिलीफ वाटतं, कारण की बॉडी हायड्रेटेड ठेवलं तर बेटर आहे रायडिंगच्या वेळी. एखाद्या वेळी तुम्ही कमी खा पण पाणी जास्त पित जा. आता 2 hours 48 minutes दाखवत आहे टू रीच अक्कलकोट. आणि बेसिकली ना आताशी वाजलेत 1:46. फटाफट आलो कारण की या टाईमला काय गर्दी नाही आहे एवढी. आता फक्त जेवायला थांबायचं, फक्त चांगलं बघून थांबावं लागेल. आणि इतकं सुकून आहे ना, हो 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 हो, काय बोलू.
माझं हे जे रायडिंग जॅकेट आहे ना, हे मी आता चेंज करणार आहे, because हे एकतर मला शॉर्ट व्हायला लागलं आहे आणि पूर्ण हात माझा फ्रीच आहे आणि त्याच्यासोबत पॅन्ट पण घ्यायचीच आहे, रायडिंग पॅन्ट. होप सो लवकर घेऊ आणि त्याची ब्रेकिंग पण लवकर करू मोठ्या लॉंग राईडसाठी. आता हे चार्जिंगला लावला आहे फोन, कारण की ह्याच्यात ठेवला ना तो अजून गरम होतो because of heat, त्यामुळे त्याला आता आतमध्ये ठेवलं आहे. आणि विनी मागे मॅप लावून बसली, म्हणजे कुठे काय आलं तर. आता तसाही रोड सरळ आहे, पण तरी स्टील कुठे नाही काय समजलं तर आपण त्याच्यात बघू शकतो. 5 किलोमीटरवर दाखवतोय निसर्ग हॉटेल. मला वाटलं इकडेच कुठेतरी आहे. आता खरंच भूक लागली, तर म्हटलं खाऊन घेऊ. 2 hours 20 minutes to reach Akkalkot. हे बघा, सावध राहा, इकडे ॲनिमल क्रॉसिंग एरिया आहे. हे इकडनं इकडे जातात. ते आता रात्री जात असेल की सकाळी, I don't know. आता हे चेक करून बघू हॉटेल कसं आहे. निसर्ग व्हेज, आपण व्हेजच म्हणून हॉटेल पण व्हेज. ओ 1 किलोमीटर परत पोपट केला यांनी. पहिले 5 किलोमीटर दाखवलं तेव्हा पण थांबत होतो. आता इकडे जवळ येऊन बोललो आता आलं आलं वाटतं, ते 1 किलोमीटरवर आहे. चालेल ना गाडी लावायला? मेन गोष्ट गाडी लावायला चांगली जागा आहे, इथेच लावू. Oh my God, oh my God. आता जरा बरं वाटतंय. निसर्ग हॉटेल फायनली मिळालं. मी आता मशरूम क्रिस्पी ऑर्डर केलं आहे, because दुसरं काय मला असं रोटी बिटी काय खायची इच्छा नाही होत आहे. सो ठीक आहे, स्टार्टर तर स्टार्टर. आणि तुला काय?
गोबी मंचुरियन.
गोबी मंचुरियन. आणि पाणी खूप पिणार आहे आणि जरासं फ्रेश होऊन मग निघू, पोहोचून जाऊ आम्ही 3-3:30 पर्यंत. आता 128 किलोमीटर दाखवत आहे.
आणि आपण डायरेक्टली आता अक्कलकोटला स्टॉप करणार आहोत, डायरेक्ट अक्कलकोट स्टॉप, because आता हा लंच ब्रेक होता, एक मेजर ब्रेक होता आपला. आता आपण सोलापूरचा हा टोल नाका क्रॉस केला. आता आपण फायनली सोलापूरमध्ये रीच झालेलो आहोत. आता इकडे कुठेतरी हायवेला ना स्वामींची मोठी मूर्ती असलेला एक हे आहे, स्टॅच्यू आहे, खूप मोठा आहे. तो मला बघायचा आहे कुठे आहे. आता मोहोळ क्रॉस करतो आपण आणि थोड्या वेळातच सोलापूर येईल. 30 किलोमीटर दाखवतोय सोलापूर, मग फायनली पोचतो आपण. पण आता हा रोड पण खूप नवीन केला आहे, चांगला वाटतंय, मस्त. आणि तुम्हाला जर हा ब्लॉग चांगला वाटत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे मी अशा व्हिडिओज नक्की बनवेन. संध्याकाळचे 5 वाजले आहेत आणि इकडे एवढ्या लवकर काळोख म्हणजे व्हायला सुरू पण झाला आहे. तो बघा सूर्यदेव ढगांच्या मागे जायला सुरू झाला आणि सकाळी निघत होता तेव्हापासून आपण राईड करतोय. आता आपण अक्कलकोट रोडला आहोत आणि 5:23 झालेत आताशी. हे मोठे मोठे तारा दिसायला लागल्या ना की इकडे नेहमी येणाऱ्यांना पण माहिती आहे की लवकर आता जवळ आलं आपलं अक्कलकोट. पण किती क्लिअर दिसतात बघा ना त्या तारा एकदम जवळून. हा बघा अक्कलकोट राईट, मंदिराकडे जाण्याचा रस्ता. हे असं मॅपमध्ये अक्कलकोट रोड दिसतंय ना, <laughs> ते बघून पण खूप बरं वाटतंय बाबा की फायनली आपण आपल्या बाईकने स्वामींच्या इथे आलोय. तर आपल्या मार्केटची गल्ली आहे अक्कलकोटल्या, तर तिथे आपली पालखी जाते या रोडने. सगळे असतात फुल फटाके वगैरे, नाचत गाजत पालखी निघते. हे जे श्रीराज हॉटेल आहे ना, इथे आपण राहणार आहोत. आणि इथे गाडी लावायचा जरा प्रॉब्लेम वाटतोय, पण मोठी आहे, तिला लावायचं कुठे?
हे काय नको टाकू आधार कार्ड. आता आपण जस्ट रूममध्ये आलो आहे आणि रूम खूप छान आहे. मी शॉर्टमध्ये दाखवतो. इकडे मी माझं रायडिंग जॅकेट लावलं आहे आणि हे जे कपाट आहे याच्या आतमध्ये मी माझं टॉप बॉक्स ठेवलं आहे आणि ही माझी टँक बॅग तिथं मला थोडी लागते म्हणून मी बाहेरच ठेवले, नंतर ठेवून देईल परत ह्याच्यावर. आता तिथे गोप्रो परत चार्जिंगला लावेल, फाईल ट्रान्सफर करून घेईल आणि फटाफट ब्लॉग येईल आपला. आणि जरा बरं वाटतंय. कसं वाटतंय? आणि ही ॲक्च्युली चांगली आहे ना रूम?
चांगले आहे रूम.
हां, आणि इथे लास्ट टाईमच राहणार होतो जेव्हा आम्ही बाय ट्रेन आलो होतो वंदे भारतनी, पण तेव्हा इकडे फुल होतं. आणि हे वॉशरूम पण चांगलं आहे. आणि ह्याचं कार्ड मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईल. आता 7:20 झालेत आणि आपण आता जाऊ दर्शनासाठी.
महेश खांडकर, देवस्थान सेवेकरी, देवस्थान.
हे झाड आहे जिथे स्वामी बसायचे, वटवृक्षाचं झाड. आपलं आता वटवृक्ष मंदिराचं दर्शन झालं, खूप छान. आणि तुम्हाला हा व्लॉग कसा ओव्हरऑल वाटला मला नक्की कमेंट करून कळवा. सो आता आम्ही आलोय बाळप्पा महाराजांच्या मठात, आरतीसुद्धा झाली. आता इथे महाप्रसाद घेऊ. आणि तुम्हाला हा व्लॉग काहीही कारणास्तव आवडला असेल तर नक्की कमेंट करा आणि भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये असंच. तोपर्यंत काळजी घ्या. Tata, bye bye, take care. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.